आज अ, शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि अगदीच अ, काही तासांनी प्रचार संपणार आहे आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तासांनी निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आता आपल्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरजजी घाटे आहेत. थोड्याच वेळात समाप्ती होणार आहे प्रचाराची. काय वाटतं, पुढचं नियोजन कसं आहे सगळं?
महायुतीच्या प्रचाराची सांगता होतीये आणि महायुतीच्या विजयाच्या पर्वाची सुरुवात होती असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे. कारण आपण पाहतोय की पुण्याच्या लोकसभेमध्ये महायुतीचे सर्वच नेते हे या ठिकाणी शेवटच्या चार पाच दिवसामध्ये प्रचारासाठी आले. कालच आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची एक जोरदार सभा पुण्यामध्ये झाली. आज नितीनजी असतील, देवेंद्रजी असतील यांच्या सभा आहेत. चार दिवसापूर्वी देवेंद्रजींच्या दोन सभा पुणे शहरामध्ये झाल्या. एक अत्यंत चांगलं वातावरण, एक भगवी लहर या पुणे शहरामध्ये आहे आणि मुरलीधर मोहोळ यांचं मताधिक्य वाढ वाढवण्यासाठी शेवटच्या दोन दिवसामध्ये महायुतीचे कार्यकर्ते हे अत्यंत वेगाने कामाला लागलेत आणि झटून प्रयत्न करतायत की आपल्या उमेदवारांचा मताधिक्य कसं वाढवता येईल यासाठी. पुण्यामध्ये जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वेगवेगळ्या समाजाचे मेळावे झाले, ज्यामध्ये मुरली अण्णांना आणि महायुतीला पाठिंबा दिला या समाजाने. त्याचबरोबर वेगवेगळे घटक असतील, रिक्षावाले असतील, फेरीवाले असतील, उत्तर भारतीय असतील, राजस्थानी असतील, अशा सर्व घटकांचे सुद्धा पाठिंब्याचे मेळावे झाले.
महायुतीचे आपले पुणे शहराचे अधिकृत उमेदवार मुरलीधरजी मोहोळ यांच्या प्रचारार्थ आज केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांनी या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे.
आणि मला असं वाटतं की याच्या पूर्वीच्या लोकसभेपेक्षा ह्या लोकसभेचं मुरली अण्णांचं मताधिक्य हे निश्चित जास्ती राहील असं मला वाटतं.
या सभेसाठी उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींचे, कार्यकर्त्यांचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत.
नक्कीच. तसं बघायला गेलं दादा तर मग मतदानाच्या दिवशी सगळ्यात मोठं आव्हान असतं ते म्हणजे लोकांना घरातनं बाहेर काढणं.
थोड्याच वेळात या ठिकाणी सभेला सुरुवात होत आहे.
तर एकूण कसं नियोजन आहे आणि एकूण अ, पुढची स्ट्रॅटजी काय असणार आहे?
या सभेत कृपया डीच्या आत कोणी यायचं नाहीये.
नाही, आम्ही बूथ लेवलला प्लॅनिंग केलंय की मतदार बाहेर काढण्यासाठी काय करता येईल आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. तशी रचना आम्ही लावली.
या सभेसाठी या ठिकाणी आलेल्या सर्व नागरिक बंधू भगिनींचे सहर्ष सहर्ष स्वागत.
प्रत्येक बूथवरती वीस पंचवीस प्रमुख कार्यकर्त्यांचे गट आम्ही केलेत आणि मला असं वाटतं की मतदार बाहेर काढणं हे आमच्या दृष्टीने महत्वाचं राहील आणि खूप मोठ्या प्रमाणावरती मतदान घडवून आणता येईल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी उपस्थित कसबा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख हेमंतजी रासने यांच्या नेतृत्व पुणे शहराचे अध्यक्ष धीरज भाऊ घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपालीताई पाटील
मी आपल्या माध्यमातून पुणेकरांना, पुण्याच्या लोकसभेतल्या सर्व मतदारांना आवाहन करतो की अधिकाधिक मतदान करा, आपला मतदानाचा हक्क बजावा.
तसेच श्रीनाथजी धुमाले साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे विकसित भारताचा संकल्प घेऊन जे वाटचाल करतायत, त्या विकसित भारताच्या समृद्धीसाठी, या भारत मातेच्या वैभवशाली परंपरेसाठी आपण सर्वांनी महायुतीला मतदान करावं आणि मोदीजींना पंतप्रधान करावं आणि मोदीजींचा एक शिलेदार म्हणून मुरली अण्णांना पुण्याच्या लोकसभेतनं संसदेत पाठवावं असं आवाहन मी या निमित्ताने करतो.
आलेल्या कसबा मतदारसंघातील सर्व आजी माजी नगरसेवकांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. थोड्याच वेळात आपण या ठिकाणी सभेला सुरुवात करत आहोत. कृपया डीच्या बाहेर सर्वांनी थांबायचं विनंती आहे की डीच्या आतमध्ये कोणी थांबू नये.